कास्टूमचा इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला आहे.
आणि परत कुस्ती समोरासमोर लागते.
बहुत अच्छा भारत
इकडे 79 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
0-3 न कुस्ती चालू आहे. हो, काय कुस्ती चालू आहे हो?
वाह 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 वाह.
एक जण कोचिंग करा, एक जण.
शंकर देशमुख, दादासाहेब परदेशी, रामकिसन साळवे आणि महादेव मोरे
ज्याच्या करंट आहे, ज्याच्या पार आहे, त्याची कुस्ती. आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे आणि पट काढून कब्जा घेऊन 2 गुणाची
हे पाहुणे मंडळी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
और इस समाप्त कुश्ती में कौतुक राबड़े कोल्हापुर ये पहलवान विजयी.
कमाई अनिल जाधव नांदेडच्या पैलवाननं केलेले माती आखाडा क्रमांक 1 वर आणि 2-3 न कुस्ती चालू आहे.
हा
अनिल जाधव नांदेड 2 गुणाची कमाई आहे आणि
गादी विभाग गुण फलक आहे
मॅट क्रमांक 2 वर
प्रशांत जगताप अकोला 3 गुणाची कमाई.
2-0.
पृथ्वीराज पाटील आणि
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
पृथ्वीराजनं 2
शुभम माने
गौरव
गुणांची कमाई
तगडी लढत.
शिंदे सातारा नीली पट्टी.
केलेली, शुभमचे 0 गुण.
कोण करते कॉमेंट्री तिकडं मॅटवरची? 2-0.
अजिंक्य पोळ सोलापूर, अजिंक्य पोळ सोलापूर,
मन मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान असे पहिलवान आखाड्यावर
पृथ्वीराज
अजिंक्य पोळ सोलापूर लाल पट्टी,
मॅटवरती लढतात.
अंतिम फेरीत माती आखाड्यावरून महाराष्ट्र केसरी
गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
पृथ्वीराज पाटील 2 गुण आहेत.
गटातून
लाल कास्टूमचा पैलवान आहे, निळ्या कास्टूम शुभम माने पैलवान आहे.
कोण पोचतो याचा फैसला माती आखाडा क्रमांक
हो,
रवी बोत्रे तज्ञ असे रेफरी आहेत.
1 वर आपल्या सर्वांच्या साक्षीने आहे. 2-3 स्कोर न कुस्ती चालू आहे
नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती,
मॅट क्रमांक 1 वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती, 7-7 गुण दोघांची.
नकारात्मक कुस्ती, नकारात्मक कुस्ती केली की गुण
पॅशो
और इस चालू कुश्ती के पश्चात अनिल गोईकर चंद्रपुर लाल पट्टी, परमवन डुबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
दिला जातो, गुण मिळवता येतो. खिलाड वृत्तीनं कुस्ती केली.
पुन्हा
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभू,
माती आखाडा 2 जरा माईक बंद करा. माती आखाडा 2 माईक बंद करा.
हो.
कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली.
आपापल्या आकड्याचं कॉमेंट्री करायचे विनंती.
यतो धर्मस्य ततो हनुमान, यतो हनुमान ततो विजय.
कुस्तीची 2 मिनिट संपलेले.
जिथं हनुमान आहे
मॅट क्रमांक 2 वर
आणि
जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे, आणि जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे.
30 सेकंद.
3-0.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्या चालू आहेत.
तज्ञाच्या पंचाचा संच.
ज्या त्या आखाड्यावरच्या निवेदन व्यवस्थित होऊ द्या. 30 सेकंदाची विश्रांती.
कुस्तीला रेफरी रवी बोत्रे सर काम पाहत आहेत. आखाडा नियंत्रक सुभाष डोणे,
माती आखाडा क्रमांक 1 वर अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना 2 गुणाची कमाई केलेली आहे आणि
पंच राजेंद्र कंचे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
चालू कुश्ती के पश्चात
प्रशांत जगताप
मॅट
अनिल गोईकर
अकोल्याच्या पैलवांना 3 गुणाची
क्रमांक 1 वरती संपलेल्या
चंद्रपुर लाल पट्टी,
कमाई केलेली आहे.
कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी
पवन डुबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
दोन्ही
मयूर, पुणे जिल्हा, लाल कास्टूमचा पैलवान, ब्रॉन्झ पदकाचा मानकरी 79 किलो.
अनुभवी अनुभवी असे दोन्ही खेळाडू आहेत. पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ताबा घेतला पृथ्वीराज पाटीलनं.
आणि पुन्हा 2 गुणाची कमाई केलेली आहे
2 गुण वसूल केले.
79 किलो फायनल.
पृथ्वीराज पाटलांना.
चला 79 kilo final.
5 गुण झालेले आहेत.
Hanumant Jadhav sir,
Sandeep Latke Ahilyanagar लाल कास्टूम, महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम.
हो,
Hanumant Jadhav sir,
5-0.
79 Kilo final.
गादी विभागावरती गुणफलक 5-0.
कोण जाणार माती विभागातून अंतिम फेरीत याचा फैसला.
आणि विश्रांती 3 मिनिटाची कुस्ती झालेली आहे.
हो,
5 गुण आहेत लाल कास्टूमला, निळ्या कास्टूमला 0 गुण आहेत. आपापली सुंदर अशी कुस्ती चालू.
कुस्ती
मॅट क्रमांक 2 वर दुसरी Semifinal. या स्पर्धेतून विजयी होणारा पैलवान मॅट विभागामध्ये
हा लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे.
Hanumant Jadhav sir, कृपया माईककडे या.
फायनलला शिवराज राक्षे सोबत खेळेल. अशी ही तगडी कुस्ती चालू आहे. पुन्हा कुस्तीला सुरुवात होईल. चला दोन्ही पैलवान.
दोन्ही मातीवरती आणि गादीवरती दोन्ही तगड्याच कुस्ती आहेत.
2-3
5-0. 2025चा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. यूट्यूब, पेपर आणि मोबाईल. पुन्हा कुस्तीला सुरुवात समोरासमोर. अशी ही वेळेने बांधलेली कुस्ती. अनुभवी असा आंतरराष्ट्रीय पैलवान लाल कास्टूमध्ये सेना दलाचा पैलवान
आणि समोरासमोर कुस्ती चालू झाली. प्रशांत जगताप आणि अनिल जाधव
आणि पुन्हा गोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न
एकेरी पटकाडून.
आणि पट काढून कब्जा घेतला अनिल जाधवनं.
पृथ्वीराज पाटलाचा आणि पुन्हा 2 गुणाची कमाई केली.
नांदेडच्या
मोळी
आपापल्या ओ सर, तुमची तुमच्या आखाड्याच करा ना, विनंती.
पैलवानानं 2 गुणाची कमाई केली आणि 4-3 स्कोरनं कुस्ती चालू आहे.
पुन्हा कुस्ती
गादी विभागावरती 7-0. पहिल्यांदा गुण पुकारले जातात ते रेडचे आणि नंतर ब्ल्यूचे गुण पुकारले जातात. तेव्हा असं आहे, गतिमानता आलेली आहे. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड.
तोडी तोड आणि जोडी जोड आणि पट काढतोय प्रशांत आणि पट काढून कब्जा घेतला आणि 2 गुणाची कमाई केली प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना.
8-0.
आणि 4-5 न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक 1 वर. हो, ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार आहे.
9-0. गादी विभागावरती 9-0 अशी कुस्ती आणि पुन्हा 2 गुणाची कमाई.
आणि कुस्तीत
शेवटचा 1.5 मिनिट राहिलेला आहे.
टेक्निकल फॉल.
हो, आणि परत पट काढतोय प्रशांत आणि कब्जा घेतला आणि प्रशांत जगतापनं अकोलेकरानं परत 2 गुणाची कमाई केली.
गादी विभागावरती पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर विजयी.
आणि
टेक्निकल फॉल न विजयी,
अनिल जाधव नांदेडच्या पैलवानचे 4 गुण आहेत आणि प्रशांत जगताप अकोल्याच्या
तांत्रिक गुणाधिक्यावरती विजय.
आर्यन पाटील परभणी लाल कास्टूमध्ये या.
पैलवानचे 7 गुण आहेत.
सागर बाबर गोंदिया निळ्या कास्टूमध्ये या.
4-7 न कुस्ती चालू आहे.
92 किलो तिसऱ्या आणि चौथ्या.